आपली संस्कृतीच मुळात गुरुपूजनाची आहे. गुरुची महती सांगताना म्हटले जाते की गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अर्थातच गुरुला आपल्या जीवनात पितृतुल्य स्थान आहे. पण सध्याची परिस्थिती किती बिकट आली आहे याची कल्पना न करणेच बेहतर. गेल्या आठवड्याभरात झालेला Maharashtra तील सर्वात मोठा शिक्षक भरती घोटाळा आणि आज एका शिक्षकाला नाईलाजास्तव करावी लागलेली आत्महत्या. किती वाईट परिस्थितीतून आपण जातोय, नेमकं काय घडलंय समजून घेऊ सविस्तर. नमस्कार, मी सुचिता स्वागत करते इब्लिसच्या या व्हिडिओमध्ये. गेल्याच आठवड्यात खासगी प्राथमिक शाळांमध्ये एक दोन नव्हे तर तब्बल पाचशे ऐंशी शिक्षकांची बोगस पद्धतीने नियुक्ती करून त्यांच्या वेतनासाठी सरकारी तिजोरीला कोट्यवधींचा चुना लावण्यात आल्याचे समोर आले. खुद्द शिक्षण विभागाने हे त्यांच्या एका आदेशात मान्य केले असल्याने मोठी खळबळ उडाली आहे. याच शिक्षक भरती घोटाळ्यात नवनवे ट्विस्ट आले आहेत. शिक्षकांची भरती, त्यांना देण्यात आलेली मान्यता आणि वेतन प्रक्रिया या सगळ्यातच अनियमितता झाल्याचे स्पष्ट झाले आहे. महत्त्वाचे म्हणजे शिक्षक भरती घोटाळा संपूर्ण Maharashtra त पसरलेला असून राज्याच्या तिजोरीचे आतापर्यंत एक हजार कोटीहून अधिक नुकसान झालेले आहे, असा आरोप माजी शिक्षक आमदार नागो गाणार यांनी केला आहे. दोन हजार सतरा मध्ये नागपूर विभागीय शिक्षक उपसंचालक कार्यालयातून शेकडो फायली गूढपणे गायब झाल्या होत्या. तेव्हापासून हा घोटाळा सुरू आहे की काय असा संशय व्यक्त केला जातोय. सोमेश्वर नैताम हे दोन हजार चौदा मध्ये शिक्षण अधिकारी पदावरून निवृत्त झाले आणि लाचखोरीच्या आरोपाखाली पोलिसांनी त्यांच्यावर छापा टाकला. दोन हजार सतरा मध्ये त्यांचे निधन झाले आणि शिक्षण विभागातील लोकांनी त्यांची बनावट स्वाक्षरी करून जुनी तारीख असलेले नियुक्तीपत्र दिले. सर्व दोष नैतामवर टाकण्यात आला आहे. म्हणजेच हा शिक्षक भरतीचा घोटाळा एका मृत अधिकाऱ्याच्या नावावर खपवण्याचा घाट घालण्यात आला. आता महत्त्वाचे म्हणजे परभणीमध्ये एका शिक्षकाने आत्महत्या केली असून त्यासंबंधित मोठी कैफियत एका चिठ्ठीत लिहून ठेवल्याने Maharashtra त पुन्हा मोठी खळबळ उडाली आहे.
सोपान शिवराम पालवे असे आत्महत्या केलेल्या शिक्षकाचे नाव असून त्यांनी गळफास लावत स्वतःच जीवन संपवून घेतलं आहे. त्या चिठ्ठीत संस्थेच्या व्यवस्थापनावर गंभीर आरोप केले असून संस्था चालकाने आर्थिक फसवणूक केल्याचा आरोप केला आहे. संस्थेने केलेली शिक्षक भरती बोगस असल्याचा गंभीर आरोपही या चिठ्ठीत करण्यात आला आहे. हा आरोप करण्यात आला असल्याने शिक्षक भरतीचं लोण संपूर्ण Maharashtra भर पसरलं असून शिक्षकांमध्ये धडकी भरली आहे. परभणी जिल्ह्यातील मंगरुळ येथे नरसिंह प्राथमिक विद्यालयात हे शिक्षक अध्यापनाचे कार्य करत होते. संस्थेने भरती केलेली शिक्षक पदे बोगस असून संच मान्यता देखील बनावट कागदपत्रांच्या आधारे मिळवण्यात आली. शिक्षकांच्या नावे भरती करून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर पैसे घेतले, त्यानुसार पगार न देणे, संस्थेच्या नावे फसवणूक आणि आर्थिक पिळवणूक होत असल्याने मी आत्महत्या करत आहे असे पालवे यांनी म्हटले आहे. संस्थेचे सचिव सचिन बळवंत खळीकर यांनी शिक्षक म्हणून नेमणूक देण्यासाठी वीस लाख रुपयांची मागणी केली होती. पुढे ठरलेली साठ टक्के पगाराची रक्कम न देता केवळ वीस टक्के इतकंच बिल जुलै महिन्यात काढण्यात आलं, तर एप्रिल, मे आणि जून महिन्याचे बिल संस्थेने दिलेच नाही. यामुळे आर्थिक तणावात आलेल्या पालवे यांनी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं असल्याचं या चिठ्ठीत नमूद आहे. आता प्रश्न हा आहे की Maharashtra सारख्या प्रगत, सुशिक्षित, सुसंस्कृत राज्यात जर शिक्षकालाच आत्मघातासारखे पाऊल उचलावे लागत असेल तर आपण नेमकं मिळवलं काय? स्वातंत्र्य मिळवून सत्याहत्तर वर्ष झालीत तरी आर्थिक स्थिरता आपण प्राप्त करू शकत नाही. यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट तरी कोणती? शिक्षक भरतीत घोटाळा होतो आणि एका शिक्षकाचा बळी जातो. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समधून नक्की कळवा. धन्यवाद.